जिंदगी की भागदौड़ में आप कहीं कुछ मिस ना कर दे, इसलिए देखते रहिए Social Bharat twenty four, Republic of India's voice.
Vanchit Bahujan Aghadi Saoner Kalmeshwar विधानसभा तर्फे स्वाभिमान दिन साजरा. नैतिकता आणि स्वाभिमानी बाणा जपणारे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट प्रकाश यशवंत आंबेडकर यांच्या वाढदिवस पक्षाच्या वतीने संजीवनी फाला फाउंडेशन वृद्धाश्रम चनकापूर व पक्ष कार्यालयात स्वाभिमान दिन साजरा करण्यात आला. तसेच कळमेश्वर तालुक्यातही आदासा येथील वृद्धाश्रमामध्ये कळमेश्वर तालुका कार्यकारिणीच्या वतीने फळ वाटप वितरित करून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने केक कापून फळ, अल्पोपहार व खाऊ वाटप करण्यात आले. सामाजिक उपक्रम राबवून विविध ठिकाणी सावनेर कळमेश्वर तालुक्यात वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाला जिल्हा महासचिव अजय सहारे, सचिव ॲडव्होकेट संजय गणवीर, सहसचिव गंगाधर पाटील, तालुकाध्यक्ष विजय बागडे, जिल्हा सचिव दादाराव लांजेवार, जिल्हा सहसचिव शांतारामजी ढोके, सावनेर शहर अध्यक्ष रमाताई मेश्राम, उपाध्यक्ष रेखाताई बोरकर. तसेच कळमेश्वर तालुक्यात आयोजित कार्यक्रमांमध्ये प्रकाशभाऊ निंबाळकर, सोनाली गुंडाने, तालुकाध्यक्ष मोहनजी झोडापे, कार्याध्यक्ष संजीव गोडुळे, बहुजन वंचित आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या मदतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी असंख्य कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
Social Bharat twenty four को लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करिए.